नमस्कार, माझं नाव शिवांजली नाईक निंबाळकर. मी पौड रोड kothrud येथे स्नेह पॅराडाईज society मध्ये राहते. काल आमच्याकडे जो प्रकार झालेला आहे तो अत्यंत दुःखद आहे. आपण वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हे जे कविता आहे, हे जे गाणं आहे, हे फक्त पुस्तकाकरताच आहे का आपण हे सगळ्यांनी ह्याच्यातनं काही घेण्यासारखं आहे? आम्हाला रोज या झाडांवरनं पक्षी उठवायचे, संध्याकाळी ते त्यांच्या घरट्यात यायचे आणि आम्हाला ते एवढा आनंद देऊन जायचे. त्या पक्ष्यांची आज घरं सगळी उजाडलेली आहेत. त्यांची अनेक तिथे नेस्ट होत्या, घरटी होती, छोटी छोटी बाळं त्यांची. आमचे शेजारी पाजारी म्हणजे ज्यांच्या हातून हे कृत्य झालेलं आहे ते स्वतः त्या पक्ष्यांचे फोटो काढायला आमच्या इथे यायचे आणि आम्हाला हे एवढं म्हणजे इतकं विचित्र झालेलं आहे हे झाडांचं तोडणं. आणि वास्तविक पाहता मी अख्ख्या रामबाग कॉलनीमध्ये, अख्ख्या पौड रोड या परिसरामध्ये अशी झाडं तोडलेली कुठेही पाहिलेलं नाही आहे.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.